सगळे फाटून गेले.
किती मस्त झालं. असाच बनवा बरं आता. अरे देवा,
वा येतंय.
तू
तुला मामावर राग आहे का कसा? बाबू
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये.
बाबू
गणेश चतुर्थीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
थांब.
तर गणपती बाप्पा आलेले आहेत आणि आपण घरी काही चांगलं गोड बनवलं नाही असं तर होणारच नाही.
दे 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 दे.
तर बघा, आजचा ब्लॉग खूप खास, फनी आणि कॉमेडी असा होणार आहे. तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि कसा वाटला कमेंट करून सांगा. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून सपोर्ट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
बाबू इकडे बघ, काय खायला लागलास? काय खातो? दे मला पण दे, दे मला दे.
आणि आमचा ब्लॉग थोडा मराठी थोडा बोली भाषेत असा होणार आहे, तरी पण प्लीज समजून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आमची आज खूप फजितीच
जरा तू पण हाय करत आहेस ना, हाय कर, जा
बाबू इकडे.
झालेली आहे, तर व्हिडिओ तुम्ही
हाय कर.
आरसा.
शेवटपर्यंत बघितला तर तुम्हाला नक्की कळेल.
Thank you, welcome.
तो पण thank you सांगतो सर.
हां Welcome सांग. हां welcome. अजून दे. हां thank you. हां welcome सांग, welcome बोल. Thank you. हां परत घेतलास? हां घे घे, खा, खाऊन घे, खाऊन घे.
तर बघा, आम्ही हे जे मोदक बनवायला घेतलेले होतं ते आधी म्हणजे सकाळपासून आम्ही करायला लागलेले 9, 9:30 वाजेपासून. तर ते अर्ध म्हणजे खोबरा वगैरे किसून झाल्यानंतर ते भाजून घेतलं आणि नंतर मग आम्ही नाश्ता करून घेतला. नाश्ता करून झाल्यावर नंतर म्हटलं आरामशीर बनवूया, म्हणून मग नंतर करायला लागले. आम्हाला फक्त मोदकच बनवायचे होते, पण त्याच्यासाठी भरपूर मेहनत लागली. म्हणजे कोणती पण गोष्ट बनवायला घेतली तर त्याच्यामागे भरपूर मेहनत लागते. तर आम्ही फर्स्ट टाईम प्रयत्न करत होतो. बहिणीने बनवलेले, पण ते मी तर फर्स्ट टाईम प्रयत्न करत होती म्हणजे मोदक बनवायची. तर कसे झालेले आहेत ते तुम्ही पुढे बघालच. तर काय झालं, बहिणीने आधी जे सारण बनवलं होतं ते तिला पातळ वाटलं, म्हणून तिने ते त्याच्यात रवा टाकून ना परत भाजून घेतलं, तर ते मग कडक झालं. सारण एकदम कडक झालं, तर मग ते काय त्याच्यात भरू शकत नव्हते, म्हणून मग मी त्याच सारणामध्ये थोडंसं दूध टाकून परत ओलं केलं. असं करून मग आम्ही दुसऱ्यांदा सारण बनवलं आणि ते मग मोदक बनवायला घेतलेले आहेत.
चालू तेच नाही.
काय काय ना
अच्छा, मशीन बंद आहे.
हा.
अच्छा,
तुम्ही बनवा. हे बघ, झाले का नाही बघ तर.
हाँ,
हे माझं.
मी पण तसंच बनव.
गणपतीची नावात आहे कसा?
इसमें सबका आते हैं.
गणपतीच्या नावात एक एक. पप्पाला सांग, त्यांना पण एक बनवायला जा.
मी पण बनवणार. बनवू ना?
ते काठवर कोणते झाले मोदक?
मी हाताने बनवणार.
आम्हाला सगळ्यांचा म्हणजे मज्जा आपल्या.
1, 2, 3, 4, 4.
सगळ्यांचा एक.
थोडं हाताला पाणी लाव.
भरला ना? अहो, तो तर काढा ना, भरला ना. ते हे तूप घे, तूप तूप लाव.
हाताला.
हा. यो असा कर, असा कर ना मग. यो काढ नाही ह्याच्यात ठेव. चला बनवा, मी इकडे मग हे लावतो.
झाला, खोलायचं ना.
यो इथून काढ. हा.
वा, बाबूला
झाला ना?
वाव
चालेल.
निघेल काय?
चालेल.
वाव, किती मस्त आहे.
वा, मस्त झाला. ठेवा ना.
ह्याच्यातूनच बनवूया.
हा, आपण तेच तुम्ही तसंच बनवा.
तो मोठा तो ना, मोठा.
तिकडे दाखव प्लीज, मस्त झाला.
आम्ही सगळेजण मोदक बनवताना खूप खुश होतो.
गणपती
किती मस्त झाला. असाच बनवा आता.
first time मोदक बनवत असताना सगळेजण एक एकदा बनवत होते.
ह्याच्यातच.
म्हणजे बनवता चांगले नाही येत तरी पण सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद होता, तो वेगळाच दिसत होता. आणि एखादी गोष्ट बनवली की मनातून किती आनंद होतो ना, आपल्याला जमत नसेल आणि आपण ते केलं तर खूप आनंद होतो. तसंच आमच्यासोबत झालं होतं आणि खूप एन्जॉय केला आम्ही, खूप मज्जा मस्ती केली आम्ही मोदक बनवताना.
तो मोबाईल चालवतो. मोठा किती मस्त आहे, मोठा. एवढं बस ना.
इथं मोदक मला चांगला बनवता आलेला नव्हता म्हणून सगळेजण खूप हसत होते.
कुछ हो रहा है ना.
आणि बाबूचे तिकडे वेगळेच उद्योग चालू होते.
ए बाबू, वाह, एक नंबर हा बघ.
ते डब्यातलं सगळं सामान त्याने काढून खाली पाडलेलं होतं.
हे काय करतोस तू?
चलो, हमारा राग आहे का बाबू?
मला मोदक नाही देत. आता ह्याच्यात हे टाकू ना.
हा हा, ते तर बाहेर काढायचं
इकडे चालू.
नाही. दीक्षू छोटाच भारी बनतो, मोठा तेवढा नाही जमत.
फार मेहनत लागली आहे मोदक बनवायला. किती तास लागले?
1 तास, 2 तास, 3 तास.
हा, सगळ्यांना खायला चांगलं वाटतं, पण ते मागची मेहनत जो बनवतो त्यांनाच समजतं.
नाही.
हा खूप मस्त आहे.
कोणता?
हा वाला.
हा वाला.
करा वरचं.
सारा बरोबरी नको ना बरं.
हा बघ झाला ना, हा बघ.
हो झाला, आता त्याला आपण हे करू.
हा, हे आपल्या हातात आहे शेप द्यायचं काम. हा बघ. हा?
आम्ही तर इकडे, तू बघ ना त्याला.
सांभाळलो.
मोदक बना रही.
विश्वासने असं करत ना तर सांडवायचं नाही ते.
काय?
खोलभर ते झालं की नाही?
इथून.
खोलवर हा तिथून तिथून ते हा, हे मधला असं काढ. हा, एकदम हळू यायचं ते. असं ना, हा असं धक्का मारायचा, असं करायचा,
ते बघ बाहेरचं हे लागलं.
हे हळू एकदम.
बघू.
हा दाखव ना कॅमेऱ्यामध्ये.
वाव, फक्त हे इकडे ते दिसत आहे.
चालेल चालेल.
चालेल तेवढं.
वाव,
यो होता तो.
<laughs> वाव सांगते.
तो जाऊ.
बडा राजा कोणसा?
एक बडा.
आणि हे शिपाई.
First time.
हा.
कसा लागला?
चांगला.
छान आहे.
1 नंबर, 2 नंबर आणि 3 नंबर
सगळ्यांचा हातभार येते थोडा थोडा.
आणि 4 नंबर.
तर मोदक वाफून झाले होते आणि जेव्हा मी काढायला घेतलं तेव्हा बघते तर सगळे एकमेकाला चिपकलेले होते.
प्लस बाबू.
सगळे फाटले पण ना.
हा बघ.
तर असा होता आजचा ब्लॉग.
चांगला लागला ते सांगा ना.
कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि याच्यानंतरचा पार्ट तुमच्यासोबत लवकरच शेअर होत आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
मोदक खाऊन
भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.